नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. राज्यामध्ये स्थिर सरकार स्थापन झालं आणि या स्थिर सरकारचा कारभार आता सुरळीत सुरू झाला आहे. सातारा जिल्ह्याच्या अनुषंगानं न भूतो न भविष्यतो ऐतिहासिक स्वरूपात 4 कॅबिनेट मंत्रिपदाची वर्णी सातारा जिल्ह्याला लागल्यामुळं सातारा जिल्हा पोलीस दलावर विशेषतः मोठा ताण आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आपल्याला बंदोबस्तासाठी जास्तीची कुमक नको या स्वरूपात पोलिसांचा बंदोबस्त नाकारला. ही खरंच स्तुत्य बाब आहे. मंत्री महोदय आणि त्यांचे प्रोटोकॉल सांभाळत कसरत करताना आपलं दैनंदिन आयुष्य देखील जगण्याची भूमिका ही पोलीस खात्यावरती असते. सर्वसामान्य नागरिकांच्या आयुष्यात सुरक्षित वातावरण निर्माण करण्याचं दायित्व खरं तर पोलीस दादांवरती असतं. याच पोलीस दादांना थोडीशी विश्रांती, त्यांच्या आयुष्यातील काही क्षण हे साजरे करता यावेत असा एक संकल्प सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये नुकताच सुरू झालेला आहे. 1 जानेवारीपासून सातारा शहर पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के यांनी आपल्या पोलीस ठाण्याअंतर्गत सर्व कर्मचाऱ्यांना वाढदिवसा दिवशी सुट्टी जाहीर केलेली आहे. आदल्या दिवशी त्यांचा वाढदिवस हा पोलीस ठाण्यामध्ये साजरा केला जातो, त्यांना शुभेच्छा दिल्या जातात आणि दुसरा संपूर्ण दिवस त्यांच्या कुटुंबासमवेत त्यांना आनंदाने साजरा करण्याची पर्वणी खरं तर शहर पोलीस ठाण्यानं उपलब्ध करून दिली आहे. खरं तर पोलीस खातं हे शिस्तीचं खातं म्हणून समजलं जातं. विविध परवानग्या, वरिष्ठांचे मर्जी, त्यांच्यापेक्षा असलेल्या वरिष्ठांचे नियम या सर्व जबाबदाऱ्या पार पाडत असताना नेहमीच त्यांना त्यांचं कर्तव्य बजावत असताना वेळप्रसंगी स्वतःच्या इच्छा आकांक्षा या बाजूला ठेवाव्या लागतात. कोणत्याही परिस्थितीमध्ये कायमच पोलीस खात्याला दक्ष राहावं लागतं. त्यामुळं घरामध्ये कोणाचं निधन झालं असेल, घरामधील असलेली नातेवाईकांची लग्न समारंभ असतील, त्याचबरोबर आयुष्यातील महत्त्वाचा असलेला वाढदिवस असेल, अशा अनेक कारणांसाठी त्यांना सुट्ट्या घेताना देखील कसरत करावी लागते. शासकीय सुट्ट्यांचा सोपस्कार हा पार पाडण्यासोबतच अतिरिक्त सुट्टी म्हणून त्यांच्या वाट्याला कधी मिळणार का? खरं तर झाकली मूठ 1.25 लाखाची असाच प्रयत्न हा विविध पोलीस ठाण्याचे प्रमुख राबवत असतात. प्रत्यक्षात सुट्ट्या जाहीर करण्याची किंवा सांगण्याची आवश्यकता का, हा खरं तर प्रश्न आहे. वास्तविक स्वरूपात पोलीस दादांच्या कुटुंबियांना त्यांना वेळ देता यावा हीच यामागची खरी तर चांगली भावना आहे. वास्तविक स्वरूपात सातारा शहरामध्ये आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये पोलीस ठाण्यांमध्ये जर हा संकल्प राबवायचा झाला तर यासाठी पोलीस अधीक्षक समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या प्रमुख भूमिका काय असतील हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सातारा शहर पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांनी आपल्या पोलीस ठाण्यामध्ये सुरू केलेल्या या उपक्रमामुळं शहर पोलीस ठाण्यामधील सर्वच कर्मचाऱ्यांमध्ये आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. मात्र हा आनंद सर्वच जिल्हावासियांच्या, विशेषतः जिल्हावासीय पोलीस बांधवांच्या कुटुंबामध्ये मिळणार का, हा खरं तर प्रश्न उपस्थित झाला आहे. शिस्तीच्या खात्याला आवश्यक असणारे प्रोटोकॉल सांभाळून त्यांना त्यांच्या दैनंदिन दिनचर्येला विशेषतः सोहळ्यांना साजरं करण्यासाठी दिली गेलेली ही सवलत निश्चितच पोलिसांच्या मनातील ताणतणाव कमी करणारी आनंदाची बाब ठरू शकते. पोलीस बांधवांना आलेल्या कामकाजाचं नियोजन करण्याचं दायित्व हे देखील त्या त्या पोलीस ठाण्याच्या प्रमुखांचं असतं आणि या सर्व पोलीस ठाण्याच्या कामकाजाचं दायित्व सांभाळून आपल्या कर्मचाऱ्यांना एक दिवस सुट्टीचा देताना निश्चितच हा केलेला धाडसी प्रयोग म्हणावा लागेल. विशेषतः यामध्ये निश्चितच मतमतांतर पुढे येण्याची शक्यता आहे. याचं कारण असं, एकाच दिवशी एका पोलीस ठाण्यामध्ये किती कर्मचाऱ्यांचे वाढदिवस असणार याचं देखील नियमन त्या संबंधित पोलीस निरीक्षकांना करावं लागणार आहे. एकूणच अन्य मिळणाऱ्या सुट्ट्या आणि ही दिलेली विशेष सुट्टी याचा ताळमेळ देखील त्यांना पगारी सुट्टीमध्ये येणार का हा देखील प्रश्न आहे. एकूणच सर्व गोष्टी जरी शासकीय मापदंडांवरती न मोजता एक माणूस म्हणून पाहिल्या तर नक्कीच ताणतणावाचं नियोजन करणं, अतिरिक्त येणाऱ्या त्रासातून मुक्तता मिळणं, पोलीस बांधवांच्या बाबतीत घडत असलेल्या आरोग्याच्या वाढत्या समस्या याचं निराकरण करण्यासाठी देखील हा निर्णय फलदायी ठरू शकतो. जिल्ह्यामध्ये हा उपक्रम राबवला जाणार का, या संदर्भात पोलीस अधीक्षक समीर शेख कोणती भूमिका घेणार याकडं Guruchya batmyanचं लक्ष राहणार आहे.